सूर्याच्या आगमनाबरोबरच आपल्या सर्वांना सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. आज शिमला kullu manali ट्रिपचा आमचा हा तिसरा दिवस. काल आम्ही संपूर्णपणे शिमला एक्सप्लोर केलेला आहे आणि आज आम्ही निघालोय मनालीच्या दिशेने. शिमला ते मनाली हे अंतर साधारणतः दोनशे पन्नास किलोमीटर आहे. म्हणजे आजचा संपूर्ण दिवस आमचा प्रवासात जाणार आहे. आणि प्रवासात जरी हा दिवस जाणार असला तरी हिमालयातला जो एक निसर्गाचा आनंद असतो तो या प्रवासादरम्यान घेता येणार आहे. उंचच उंच डोंगरांच्या कडेने वाहत जाणारा हा रस्ता पाहिल्यानंतर डोळ्याचे अगदी पारणे फिटते. रस्त्याच्या दुतर्फा उभी असलेली झाडे आणि काही रंगीबेरंगी घरे पाहून मन अगदी तृप्त होऊन जाते. हा रस्ता संपूच नये असे वाटत असताना साधारणतः आम्ही शंभर किलोमीटरचे अंतर पार करून घागस या ठिकाणी chandigarh वरून जो मनालीला हायवे येतो त्या हायवेला येऊन पोहोचलो. कधीकाळी सिंगल असलेला हा रस्ता चार पदरी हायवेमध्ये परिवर्तित झालेला आहे. रस्ता अतिशय सुंदर आहे. खरं तर हायवेमुळे हिमालय सुंदर की हिमालयामुळे हायवे सुंदर हा प्रश्न पडण्या इतका हा रस्ता सुंदर आहे. हायवेला लागताच पहिल्या टनेलने आमचे स्वागत केले. टनेल अतिशय उत्तम आणि सुंदररित्या बांधलेला आहे. खरं तर अशा प्रकारची तेरा टनेल्स या chandigarh ते मनाली हायवेवरती आहेत. डोंगराच्या पोटातून पुढे जाणाऱ्या या लांबच लांब टनेलमुळे मनालीला जाणे अगदी सोपे झालेले आहे. टनेल क्रॉस केल्यानंतर काही वेळातच आम्ही sundernagar या ठिकाणी पोहोचलो. sundernagar हे शहर अगदी नावाप्रमाणे सुंदर आहे. गावाच्याच शेजारी निळ्याशार पाण्याने तुडुंब भरलेला तलाव आहे. हा तलाव पर्यटकांचे प्रमुख आकर्षण असून अनेक पर्यटक या ठिकाणी थांबतात. sundernagar येथून पुढे निघाल्यानंतर हिमालयातील प्रस-, सुप्रसिद्ध असे mandi शहर लागते. मंडीच्या पुढे रस्त्याच्या कामामुळे रस्ता थोडा खराब होता, मात्र आजूबाजूचा वेड लावणारा आणि धुंद करणारा निसर्ग पाहून त्याचे काही वाटत नव्हते. बाजूने खळखळत वाहणारी नदी, उंचच उंच डोंगर, सारे कसे आल्हाददायक आणि मन प्रसन्न करणारे.
लारजी डॅमच्या पुढे असलेली अनेक टनेलची एक शृंखला पार करून आम्ही kullu या ठिकाणी येऊन पोचलो. kulluमध्ये असलेले ब्यास नदीचे खळाळते पाणी पाहून river rafting करण्याचा मोह आवरता येणे अशक्य होते, म्हणून आम्ही आता निघालोय river rafting करण्यासाठी. अनेक दिवसापासून अपूर्ण राहिलेली इच्छा आज रिव्हर राफ्टिंगच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. रिव्हर राफ्टिंगचा मनमुराद आनंद लुटल्यानंतर पुन्हा आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. बराच उशीर झाल्यामुळे आता भूकही लागली होती, त्यामुळे एका ठिकाणी जेवणासाठी थांबलो. जेवण करून पुन्हा आम्ही मनालीच्या दिशेने मार्गस्थ झालो. आज सकाळी शिमल्यामध्ये उगवलेला सूर्य आता पश्चिमेकडे झुकला होता. समोरची बर्फाच्छादित शिखरे आता manali आल्याची वर्दी देत होती. अंधार पडताच आम्ही आजच्या मुक्कामासाठी हॉटेलवर पोहोचलो. कृत्रिम प्रकाशात उजळून निघालेले हॉटेल पाहून आजच्या प्रवासाचा सीन कुठच्या कुठे पळून गेला. त्यानंतर आमचा मोर्चा वळाला ते रूमकडे. रूम आणि रूमचे इंटेरियर पाहून मनावरचा ताण अगदी हलका झाला, कारण पुढचे तीन दिवस आमचा मुक्काम या ठिकाणीच असणार होता.
या सुंदरशा हॉटेलचे नाव rustic wood असून याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
रूमच्या पडद्याआडून दिसणारे दृश्य पाहण्यासाठी मी पुढे सरसावलो आणि पडदा जेव्हा ओपन केला तेव्हा समोरचे दृश्य पाहून वा क्या बात है, ये है manali असेच शब्द तोंडातून बाहेर पडले. थोडा वेळ आराम करून आजच्या लज्जतदार जेवणाची चव चाखण्यासाठी आम्ही डायनिंग हॉलमध्ये पोहोचलो. तर मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट. आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.